इळभर कडाक्याचं ऊन पडतंय आणि इदुळा उकाडा सुटतोय बघा. दम निघत नाही कसला सुधी घरात. नुसतं ऊन इळभर तर उन्हाचा नुसता इतका चपुट आहे का नाही की बोलायला नको, नुसतं डोळं फिरते तर एवढं ऊन पडतंय या. नको नको वाटायला लागलंय. आता गेलतं याने मिस्त्री बघा बांधतो म्हणतात आता ही घर जरा ही बी त्यासारखं उचलून घेतलं ही म्हणजे. आणि आता उकाड्यानं काय झालंय, पकाड मुंगळं निघाय चालू झालंय. आणि ती मातीच्या भिंती त्यातनं कुठनं तर बोर बोळं पडते ती आणि बाहेर मुंगळं याय बघते तर या. अवघड होऊन बसलंय नुसतं. आणि मातीच्या भिंती मला तर वाटतं आजकाल आता कोणाच्यात मातीची घरं नसतेली, क्वचित कोणाच्या त्रास असेल आता. आणि वरनं ती लाकडाच्या आहे त्या मेडा आणि ती कुजल्यागत.
अगं नशीब म्हणून मातीच्या घरात आलीस, नाहीतर पत्रीच्या घरात गेली असतीस.
हा
पण तुला सांगते, घर बांधणारी इतके दिवस तू पैसे नाही म्हणत होता, आता पैसा कुठं आला ग?
अगं आमच्याकडे पैसा दहा लाख रुपये येतो, तू का टेन्शन घेतेस?
हा नाही नाही, गबाळ गा हे दाबलेलं आहे ना, मग तेच म्हणलं गबाळ दाबलं आहे का ना तुम्ही?
आम्ही गाबाळ दाबलंय ना, लय पैसे आहेत आमच्याकडे. हा लय म्हणजे लय गाबाळ दाबलंय आम्ही.
हा मग का बरं तू मोबाईल आणाय पैसा नव्हता, सोनं आणाय पैसा नव्हता.
नाही अगं मोबाईल आणाय पैसे ती मोर सरकत नाही तर ग.
होय
घर बांधायचं म्हणलं का आता आम्ही आरसीचं करणार आहे, शिलेपचं टाकणार आहे आम्ही आता.
हा हा टाके टाके टाके.
हा शिलेपचं बांधकाम करणार, एवढं आमच्याकडं हायतच आमच्याकडे एवढं पैसे.
अव चला बा. अगं मी म्हणते काचच कर, पण मा काचच कर, तुझं थोबाड असं दिसलं पाहिजे त्यात.
अगं तोंड तोंड दिसायचं करणार आहे आम्ही, तोंड दिसलंच पाहिजे त्याच्यात.
तोंड दिसू दे नाही, आता बोलली असते जाऊ दे.
हा आरशाची गरजच लागणार नाही असलं आम्ही घर बांधणार आहे.
अगं नुसते काच धक्का देत लगे फुटलं पाहिजे.
तुझ्या ईर्षे अजून, हा तुझ्या ईर्षी बांधणार आहे आम्ही.
माझ्या ईर्ष्याबाद एवढंच तुला या
हा आणि तू तुझ्यापासून आम्ही चुरुंगाबाळ दाबलंय ना.
मग दाबले जागी ए खोटं नाही, खोटच नाही, खरंच आहे म्हणून मी बोलते बाजरीत.
हा एकत्रित लय बा दाबलंय आम्ही. हा, लय. हम्म अगं असं आम्ही झाडा जर किसं जाडलं तर आमच्यात करोड रुपये निघत्याला खिशात नाही, इतकं आमच्याकडे पैसा आहे.
होय होय होय. पण मा तुलाही मलाही कर ना गो.
तर काय करणार आता?
तुला बोलली का मी?
तू म्हणते ना ग, मला बोलली ना, मग कोणाला बोललीस?
दिरा माझ्या दिराला बोलली.
दिराला बोलली, तुझा दीर कुठं तिकडे जा की मग, माझ्याकडे कशाला आलीस?
हा गेला दीर थोबाड घेऊन, आता कुठं गेला मलाच माहित नाही.
हा कुठं गेला माहित नाही मला, इथे येऊन काय करते काय?
नाही नाही तुला माहित असेल की कुठं गेलाय कुठं नाही, मी लावलंय मिस्त्री आणायला, तुम्हाला काय वाटत?
आ गबाळ दाबलं ना दिरान. हा येणारच आहे दोन दिवसात मिस्त्री, आम्ही बांधूनच घेणार आहे.
होय बांधून घेणार आहे.
हा घेणार आहे.
हा माझ्या आयफोन घेऊन यायचा नाही, चार तोळा घेऊन यायचा, मग घराला हात लावायचा.
हात लावायचा म्हणजे तुझ्या मनानं होणार आहे काय सगळं?
हा मग ते सांगते तुला माझ्याच म्हणाल तुला काय नाही नाही तुला वाटतं का माझ्या मनात वरचं घर बांधलं जिंकलं
हा हा
आता पूजे
वाटलं का तुला?
जिंकला.
हिथलं घर बांध,
ए संडास
मनात नाही,
हिथलं बाथरूम बांधलं की जिंकलं झालं काय तुला?
बाथरूम बांधलं, घर बांधलं, आम्ही जिंकलोच, जिंकलो है ना,
हा जिंकला. हे घर बाथरूम बांधून दाव.
तुझ्या मनानं आता काय होणार नाही.
जिंकलो आम्ही.
ह्या फाकड्याच्या मना होणार आहे,
हम्म
अहो तुमच्यामुळे तरी भाऊजा हिथं बसले, हिथनं वागू चाललं का नाही तेव्हा कळल.
फाकड्याच्या. हा हा. काय चांगल्या
अगं तू बसलीस आमच्या
हा
कामासाठी आहे.
तिघांच्या इथं आणि वागुळ सोडायचा ठेवलायच
काय चांगलं काम, काय चांगलं काम आहे?
मुला लेकरांना चांगला निवारा
तू.
ते बी आहे खोली, ते बी आहे खोली.
पाहिजे का नाही? ती बारकी खोली आहे आणि ही खोली मातीची आहे.
ए बारकी खोली आहे बे. असू द्या, एवढे दिवस आपण राहतो तेव्हा नाही नाही एवढे दिवस आपण राहतो तेव्हा
पावसाळ्यात पावसाळ्यात हिला पाजूर लागतो.
आपण आणि आम्ही काय
लागू द्या
त्यानंतर
वाऱ्याकडे तोड पाऊस काय?
लागू द्या लागू द्या, येऊ द्या येऊ द्या, पण बांधायचं नाही म्हणजे बांधायचं नाही.
मुंगळं येते तर ते भितळ्यातनं पहिलं मातीचं बांधकाम असं ह्याच्या खिडक्या मोडल्या द्या, खिडक्या मोडले द्या, दरवाजे मोडले तर बदा
पावसाळ्यात जेव्हा अडचण येईल तेव्हाच बांधायचं.
जेव्हा अडचणी येईल, जेव्हा त्या घरात जाऊ जाईल का नाही डबऱ्यात, तेव्हा बांधायची ती.
बदा गळतय. ए पुन्हा इकडे तू पुन्हा घरात बघ, ती प्रत्यक्षात खिडकी मोडली का नाही बघ.
हा धावते की
आय मला माहितीये, मला माहितीये मोडले का मोडवले का
जर आणि कालच्यान
म्हण आम्हीच मोडवली आम्ही.
मोडले हे मला माहितीये.
कालच्यान ए
झेप घरात जायचं
गपाय
ए
नखरे लावू नको.
तुझ्या घरात चालले काय?
हा
आमच्या घरात जातो
घरात जायचं जात होतं हिची दादागिरी, हिची दादागिरी जात होत.
माझ्या घरात मी जाते. अरे ए हो बाजूला.
आता. आता अवकाळी सुटणार आहे आणि अवकाळी हाही राहत नाही, सगळं मोडले.
बघा हो का, हे का हे लाकडं कुजून, हे का हे वाळवीनं खाल्लंय दिसलं का हे?
खाऊ दे, पडले बदाक दिसना.
हे का, हे का ही खिडकी, हे का आतनं मोडलंय, हो का, हो का बाहेरची पाठी दिसते बघितली का?
ए ही लाकडं दाखव, लाकडं म्हणजे लाकडं हे वरची लाकडं कुजले पाक, ही लाकडं कुजली ती ती काय अंगावर येतं का?
हे का ही लाकडं दिसली का? हो का वाळवीनं खाल्ले ती लाकडं. हे का ही
खाऊ दे पुन्हा, खाऊ दे.
काय खाऊ दे आ?
हा खाऊ दे, खाऊ दे, मोडू द्या.
हा दरवाजे मोडले तर तर बाडे हो
ए मी का बरं पडे हो?
आणि पाऊस आला का तुम्हाला
माझ्या घरात यायचं नाही.
हा तुम ए तुमचं घर कशाचं घर आहे?
सांगते, हो का ही मेड मध्ये लावा लागते या.
तुमचं घर कशाचं आहे?
ही मेड मध्ये इथं लावा लागत नाही, बदा
आम्ही पाहिजे
हा तुम्ही बांधलाय का हे घर?
बदा बदा ढूस आटतोय घरात.
मग
हा मग
साहित्य काय नसतंय, कांदा हाय तर हे हाय, कुठे ठेवायचं एवढं साहित्य?
ही बारका उताव बनलेला आहे.
हा
तू सांगायला गेली आमचं आम्हाला बांधकाम करायचं.
नाही नाही, चांगलं काम करताना ते आडवीच येणार.
ए आप नाही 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 आपलं काम आपण करायचं.
तिला आयफोन घ्या ती येत नाही आडवी, तिला आयफोन घ्या ती आडवी येत नाही बघा.
आप
हम्म
घ्याच काय पण उपकार
आपण चांगल्या
हा
करताय का माझ्यावर?
कामासाठी करतो.
आता तुला नाही का बघायला, बघ जा की त्यात डोळं फोडून.
या पण मा तिच्या नादाला लागायचं नाही.
हा बघेल बघेल घेईल, काय करायचं करेल.
ए पण मा तिच्या नाद तिच्या नादाला
आता काय मला पण मा पण मा करताय?
लावा की चापट.
लागायचं नाही, तिच्या नादाला लागायचं नाही,
अ, मला चापट लावाय.
तिच्या नादाला लागत नाही.
अगं तू मार खाऊ घेणार तर मी कशी घेईल का?
हा मग तेच म्हणते का.
हा
काय झालं?
हॅलो
आला फोन मिस्त्री आला का?
येऊ दे येऊ दे येऊ दे.
हा
या की
हा या साहेब या, इथं तयारच आहे साहेब. या मला कुठला साहेब येतोय मी बघायचं आहे.
हा अग तू किती बी तयार राहा, पण आम्ही तुझ्या ईर्ष्य तुला काय सांगते, पत्र्याच नाही आम्ही स्लॅबचं टाकणार आहे, त्यामुळं स्लॅबचं बांधतर असं तू आडवी, कारण मशीन लय मोठी तसली स्लॅब टाकाय येते जणू.
अगं पण मी किती बी मोठी येऊ दे, पण मी त्याला आडवी जाणारच जाणारच.
हा हा अगं तू आजपर्यंत कशाला आडवी गेली नाहीस, ती आता जाता राहणार आहेस काय?
हा मग ते जा, तुला ते कळलं पाहिजे. त्या पूजेला घर बांधून दिलं मग आपण कशाला ईर्ष्या करायचा?
आम्हाला माहित. हम्म.
चुप बसायचं, गप बसायचं.
कशाला ईर्ष्या करायची म्हणजे?
हा हा कशाला ईर्ष्या करायची?
कशाला ईर्ष्या करायची म्हणजे? आ तू असं ना तशी का प्रत्येक कामाला आम्हाला आडवी येतीच, आम्ही करायचं ठेवायचं का?
तुम्ही माझ्या तुम्ही माझ्या कामाला काय घेतलं मला एवढे दिवस?
काय काम आहे? अगं तुला स्वतः सौरात किती,
काय घेतलं? कानातलं घेतलं एवढंच.
ए
ए ते बी मोडलं कानातलं
तुला सौरात किती आहे,
ए
पुनमीला, त्या पुनमीला कानातलं मोडलं माझं.
किती स्वार्थी आहे? हा म्हणून तर काढून हिंडायला
आता
हा
लागली कानातलं ना, मोडलं मोडलं
आता भावाचा फोन होता.
हा काय म्हणलं भाऊ?
असतं म्हणजे गिरली भुंडी हिंडली असती की.
भाव आता म्हणला इथं इथंच दोन लोड येणार आहेत
हा हा
होय दोन लोड येणार आहे इथं.
आता, तयार आहे तयार आता.
हा भावाला बी या म्हणाव इथं, इथं या आता भावाला म्हणाव.
हा आता काय नाही, तुझं वार संपलं
माझं वारं आलं आता.
आव आव भाऊजी
हा.
संपलं.
का तिच्या नादी लागताय? ती कायम आडवी आली म्हणून आपण काम ठेवलंय का, थांबवलंय का कधी?
नाही नाही आपण काम हिच्या नाकावर टिचून केलेलं आहे.
म्हणून आज थांबवणार आहे का आपण? हा
आवा तुम्हाला काय वाटतं वरचं घर बांधलं, बाथरूम बांधलं की जिंकलं?
मग आता तर काय आपण थांबवणार आहे का? हा अगं बांधलंच बांधलंच, जिंकलो आम्ही.
ए बाथरूम हे घर बांधून द्यावा. ए नवी पाट ठापटी
हा दाव
हं.
तुमचा हा
ए
हा हा
शिकारूनच.
आणि बांधल्यावर किती पैसे देणार?
तू आताच पाठ थापत आहे संजीरा.
माझ्यापाशी पैसा आहे का?
हा.
पैसा आहे का माझ्या? तुमच्यापाशी पैसा आहे.
काल करायचं
हम्म नवा
तुमच्या भावानं गबाळ दाबलंय, त्यामुळे भाव आता घर टाकणार.
दाबून
मधी
उद्या पैसे, उद्या सोनं घेईल बायकोला, उद्या फिरायला नेईल गोव्याला, मुंबईला नेईल.
किती दाबू? हम्म.
भावाचं काय हो?
हा
हा भावापाशी पैसा आहे.
ए त्याला कोण
नवा नवा तुझ्या पैसे दुधाचं दुधाचे पैसे काय केलंस तू आता?
हा करा करा म्हणजे खरं ते बोलते. हा
दोन चार हप्ते झालं तू दूध घालती या,
आणलं पैसे.
हा आले का पैसे?
काय केलं?
पेंडीला काय माझा बाप आणतो काय? हा
पेंडी चार हप्तेचा पेंडी नुसत्या
ए पण मा
मग मग
मसराने खाल्ल्या काय?
ए
होय का?
लागतंयच
हा
ये आता लागलं. ए ये ना तर काय नाही.
लागतंयच.
आव ठेवते तर थोडा थोडा करून पैसे
हा बघ.
काय ठेव दे, तुला काय गंध नाही.
बी वर होत तेव्हापासून दुधाचा पैसाही घेत होती.
हा होय होय, ठेवला असता तर एवढं गबाळ बांधून बसली असती
हा
हा बघ.
एवढं.
ए मा ए पण मा हा बघ.
मग मग मी म्हणते ना का आम्ही बी गबाळ बांधून बसलोय काय काय?
हा ये हा ढीगभर भरलं येतं.
हम्म
हे हो पूजान पूजांतर उठवलीत बघ
गबाळ.
हा घ्या घ्या,
हा
पोतभर.
ए घ्या, तुम्हाला घराला उपयोगी ते घ्या.
हम्म अगं म्हणूनच म्हणती या आमच्यापाशी बी मांदाळ गबाळ आहे.
तुम्हाला लोकांचं कमीच पडतं, घ्या कमीच पडतं. हा मग तेच म्हणते ना.
आम्ही असलं तसलं बांधणार नाही, आम्ही आरशीजीचं बांधणार आहे, तोंड दिसायचं बांधणार आहे.
होय होय होय. तोंड दिसू दे नाही तर थोबाड दिसू दे, बांध बांध बांध.
हा थोबाड दिसायचंच बांधणार आहे आम्ही. हा तू काय लई करू नको. तुला वाटत असेल आता इतक्या वेळेस ही झालं म्हणून काय आता होतंय काय, आता तर भेटेली भेट नाही. आम्ही आजपर्यंत जसं करत आलो तसं आता बी करणार. हा कारण तू प्रत्येक कामाला आडपाय घालते, कधी तो खुशी खुशी करू दिलं नाही.
हा करा करा करा. आणि तुम्ही प्रत्येक मला वस्तू घ्यायचं म्हणलं की तो पुनमीनं आडपाया घातलेला आहे.
अगं पर तू स्वार्थी आहेस, तू स्वार्थी आहेस.
हा हे पुनमी असते घरात म्हणून तर कुठलं होत नाही.
परपंचासाठी तू परपंचासाठी काय मागितलंस?
हा आता परपंचासाठी म्हणजे सोनं बी परपंचालाच आहे.
काय मागितलंस परपंचासाठी?
ए काय काम करायचं म्हणजे बँकेत ठेवून पैसा करता येतो, सोन्यावर करता येत नाही का?
परपंचाला हाय हा हा अगं बँकेत ठेवून करायला ते घ्यायला तर पैसा पाहिजे की.
हा
हा मग मग ते सोनं घेण्यापेक्षा घर बांधलेलं ते डायरेक्ट गुतवलेलं नाही का होत?
हा घ्यायला घर बांधाय कुठला पैसा येतो? येतो कुठला पैसा? हा काय मग सोन्याला कुठं नाही काय बरोबर?
हा बँकेत ठेवायचं आणि त्याचं याच भरत बसायचं बी, याच भरत बसायचं काय त्याचं?
अगं हे बघ, आता जवळजवळ अकरा करडा येईल,
औ
हम्म
ह्यातील सहा बोकडा येते, पाच पाटर येते, पाच पाटर राखायची आणि सहा बोकडा आता इकायची आणि एक दुधाची म्हस पण आता एक इकून टाकायची.
का तिला एवढं स्पष्टीकरण देताय? आपल्यापाशी आहे ना तेवढंच तेवढंच करायचं, कमी जास्त उचलून आणायचं आपण. हा
का
होतंय घर आमचं आम
है ना
राखणं कोण होणार नाही
हम्म
राख नाही, मी बाथरूम राखते.
एवढं हे बघ.
हो
आणि ही एवढं घर बांधायचं
हा हा घर बांधणार माझ्या मासरावर
म्हणून तर आता नुसती शरदा भोवतानी हिंडते, माझा दीर राखते म्हणून बसली या.
हे
बोकडा तुम्ही घर बांधता का?
हा
हा
त्याला पूर्ण
नुसती शरदा भोवतानी गुठी मारती आता इथं आल्यापासून.
काय बकरू तुम्ही इथं राख मला हो बाजूला.
बोकडे इकणार आहे.
आ म्हणती मी राखते मी राखते.
ए मी कोणा नाही.
हा कशी बांधू देत नाही आम्ही बी बघतोच.
हा पण माझा माझ्या एवढा राग वाईट नाही बघा कुणाचा.
हा
हा
मग आता असं कर बरं, ए मी ऐकत नाही आता असं कर, तू ह्या घरात राहा आणि आम्ही वरच्या राहा.
रागात का आम्हाला गिळून टाकते का कुणा टावी? आम्ही बी कशी बांधू देत नाही तीच बघणार आहे आता. तू काय बी कर, आम्ही कसं बांधू देत नाही ती
ए पुण्या.
एक.
बघणार आहे.